नाशिकच्या भूमीत प्रथमच एवढ्या भव्य प्रमाणावर राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी देश-विदेशातील अनेक मान्यवर उपस्थित होते. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले, सीमाताई आठवले, I S अधिकारी समीर वानखेडे, अभिनेत्री क्रांती रेडकर वानखेडे, माजी मंत्री अविनाश महातेकर, विपश्यनाचार्य राहुल बोधी, भदंत सुगत संघरत्न, आनंद सोनवणे, नारायण गायकवाड, अमोल पगारे, रामबाबा पठारे, अर्जुन पगारे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, भारत निकम, समीर पठाण, मनाली जाधव, संतोष कटारे, समाधान जगताप, बाळासाहेब सोळसे आदी असंख्य पदाधिकारी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि तब्बल आठ देशातील बौद्ध भिक्खू या परिषदेत सहभागी झाले होते. धम्म परिषदेच्या निमित्ताने सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे, मंजुषा शिंदे, भाग्यश्री इंगळे आणि संतोष जोंधळे यांनी बुद्ध भीमगीतांचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. या गीतांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि प्रेरणादायी झाले.
बळ आलं माझ्या दुबळ्या पोरा. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
धम्म परिषदेचा प्रारंभ विधिवत बुद्धवंदना, त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करून झाला. विशेष आकर्षण ठरलेल्या पन्नास फूट उंचीच्या भव्य पुष्पहाराने सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. संपूर्ण सोहळा भव्य, दिव्य आणि प्रेरणादायी ठरला. या ऐतिहासिक सोहळ्याचे स्वागताध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी स्वतःची जमीन विकून हा भव्य उपक्रम साकारला. त्यांच्या त्यागाचे आणि अथक परिश्रमांचे कौतुक करताना अभिनेत्री क्रांती रेडकर वानखेडे यांनी म्हटले, लोंढे यांच्या कार्याची जाणीव शासनाने घेतली पाहिजे. त्यांना महामंडळ किंवा लाल दिवा मिळायलाच हवा. याच भावना रिपाई गटनेत्या ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे आणि भंते सुगत महाथेरो यांच्यासह अनेक मान्यवरांनी व्यक्त केल्या.
त्यातलं सगळ्यात महत्वाचं नाव आहे म्हणजे प्रकाश लोंढेजी. खरंच म्हणजे ह्या माणसाचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. आज हा माईक त्यांच्या हातात द्या आणि तीन तासाचा कार्यक्रम त्यांना एका एकट्याला करायला सांगा तरी एका सेकंदासाठी आपल्याला कंटाळा येणार नाही. एकच मेव माणूस असा आहे जो ओरडतो ते पण ऐकावंसं वाटतं हो. म्हणजे इथे इथे खरंच एक तास बसून लिटरली मी एंटरटेन होते. ते ज्या पद्धतीने हा अख्खा कार्यक्रम रन करत आहे, हा जोक नाहीये, हा खेळ नाहीये. जो माणूस धर्मासाठी, आपल्या लोकांसाठी आपली जागेचा तुकडा विकून तो कार्यक्रम घडवून आणतो, म्हणजे प्रत्येक माणसाच्या मनात किंवा प्रत्येक माणसाचं जे भलं आहे ते त्या माणसाच्या मनात किती खोल रुतलेलं आहे हे आपल्याला कळतं. त्याचबरोबर.
सत्याग्रहाच्या स्मरणार्थ आजची ही
धम्म परिषद ही संपन्न होत आहे. ही जी परिषद दोन मार्च काळाराम मंदिराचा सत्याग्रह हा जवळपास पाच वर्ष चालला आणि ज्याचं नेतृत्व हे विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे करत होते. मी बाबासाहेब आंबेडकर यांना अभि विनम्र असं अभिवादन करते. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत असलेले सर्व सत्याग्रहींना सुद्धा विनम्र अभिवादन करते व या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते. आदरणीय आठवले साहेबांना विनंती करते की आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांना सुद्धा आपण महामंडळ किंवा लाल दिवा द्यावा अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करते. धन्यवाद.
भगवान बुद्ध का संदेश भारत भूमि से जापान तक पहुंचने के लिए एक हजार छह सौ बरस का समय लगा। फिर भी हमारा देश जापान तक जब भगवान बुद्ध का संदेश पहुंच गया, इसी से हमारा देश का सरकार, संस्कृति, देश का स्थापना भगवान बुद्ध का ज्ञान परंपरा के ऊपर हमारा देश का इतिहास शुरू हो गया है। इसलिए मैं अभी भारत भूमि में भगवान बुद्ध का ज्ञान परंपरा जापान में स्वीकार किया।
आमचे मंत्रीजी आठवले साहेबांचं खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं धम्म परिषदाचं, ते मंत्रीजीने पूर्ण केलेलं आहे. तर त्यांना खूपच मी आदर आणि खूप त्यांचा धन्यवाद मानतो. वरळीला एक चांगलं संमेलन झालं होतं मागच्या वर्षी, आता नाशिकला राबवलेलं आहे आणि त्यानंतर पूर्ण प्रांतामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार हे त्यांना कमिटमेंट देतो आम्ही.
एक वेगळा कार्यक्रम आपण अशा अर्थानं याच्याकडे बघत चाललेलो आहोत की बुद्धाचं तत्वज्ञान जे आहे त्यातला जो धार्मिक सद्भाव आहे, या सद्भावाच्या प्रचाराच्यासाठी म्हणून ज्या काही गोष्टी आवश्यक असतात त्या गोष्टींची सुरुवात या ठिकाणी अतिशय चांगली केलेली आहे. आणि ते आमचे या जिल्ह्याचे, या संपूर्ण परिसराचे नेते, आमचे लाडके नेते, सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी एवढ्या कष्टाने, खरं तर हा इतक्या डोळ्यात मावत नाही एवढा लोकांचा समुदाय आहे, प्रचंड ताकदीने लोक उपस्थित झालेले आहेत, या सर्वांना ज्यांनी कामाला लावलं ते आमचे प्रकाशजी लोंढे यांचं देखील मी मनपूर्वक यांना देखील मनपूर्वक धन्यवाद देतो.
हा नाशिकमध्ये पहिल्यांदाच जवळपास आठ देशातील बौद्ध भिक्खू, बौद्ध भिक्खूनी या ठिकाणी धम्म परिषदेकरिता मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्व धर्म समभाव, प्रकाशजी लोंढे एकच नाव, हे माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांचं वाक्य आहे. आणि त्यानुसार त्यांच्यासोबत जी काम करणारी मंडळी आहे, गेल्या जवळपास दोन महिन्यापासून सातत्याने या ठिकाणी प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या सोबत हा ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद हा सोहळा या ठिकाणी सुरुवात करण्याकरिता आणि यशस्वी करण्याकरिता अहोरात्र त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. हा जो स्टेज आहे आणि ती जी तयारी आहे, ती तयारी गेल्या दहा दिवसापासून ही या ठिकाणी होत आहे. आणि माननीय प्रकाशजी लोंढे साहेबांनी जवळपास पूर्ण दिवसभर तर जवळपास रात्री पाच वाजेपर्यंत या ठिकाणी ते राहायचे. सर्व प्रत्येक गोष्ट ती कशी असावी, तिथलं मॅनेजमेंट काय काय असावं, कुठे काय असावं, हे सर्व देखरेख त्यांच्या उपस्थितीमध्ये झालेलं आहे. असा हा महाराष्ट्रातला पहिला नेता मी बघितलेला आहे की स्वतः त्यांनी या ठिकाणी मेहनत केलेली आहे, परिश्रम केलेले आहे आणि हा सोहळा यशस्वी केलेला आहे.
या सोहळ्यासाठी उपस्थित मान्यवरांचे तसेच आयोजनामागे झटलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार स्वागताध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी व्यक्त केले. या सोहळ्यात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विशेष उपस्थिती लावली. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील म्हणतात की युद्ध नको, बुद्ध हवा. नाशिकमध्ये आहे बुद्ध धम्माची हवा. मग का मिळणार नाही प्रकाश लोंढे यांना लाल दिवा? त्यांचे हे वक्तव्य उपस्थितांच्या टाळ्यांच्या गजरात दुमदुमले.
अभिमान आहे मुस्लिम समाजाचा, त्याचा आजपासून पवित्र रमजान सुरू झाला आहे. मला अभिमान आहे ख्रिश्चन समाजाचा, त्यांच्या वेळेला त्यांच्या तारखेला आमंत्रण न देता ते त्यांच्या त्यांच्या पूजा अर्चा करतात. हिंदू धर्माचा मला सार्थ अभिमान आहे, तेहतीस कोटी देव धर्म असले तरी, कारण ते त्यांच्या धर्माचा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने अनुकरण करतात. पण बौद्ध धर्माचे लोक मंगळवार, सोमवार, बुधवार, गुरुवार, शनिवार, रविवार हा कोणताच वार आमचा नाही की त्या दिवशी आम्ही बौद्ध विहारात जाऊ, त्रिशरण म्हणू, पंचशील म्हणू, असा काही ठराव करा भंतेजी जागतिक तर त्या दिवशी आमचा ओरिजिनल बौद्ध जो स्वतःला फक्त बौद्ध समजतो त्यांनी किमान हप्त्यातून एकदा का होईना, मी म्हणत नाही मुस्लिम समाजाचा अभिमान आहे, पाच वेळा नमाज करतात, अरे एकदा तर हप्त्यातून जा. मी यासाठी सांगतो की एक शिपाई सुद्धा नोकरी सोडत नाही हो, नाही सोडत नोकरी. मी महानगरपालिकेच्या इंजिनियर पदाची नोकरी सोडली पैसे कमवण्यासाठी नाही.
व्हीआयपी कॉन्ट्रॅक्ट सिमेंट बजाज एकाडा थर्मल पॉवर स्टेशन महानगरपालिकेत चौदा वर्ष आयके केला प्रयत्न केला. अख्खे ऐकायची इथं लावली तरी मला तिकीट नाही, पण अख्ख्या लीडर एका बाजूला, अख्ख्या ऐक्याचा लीडर एका बाजूला. एक त्या आठवले साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही ऐका बरोबर राहा, पण माझ्या विरोधात येऊ नका. आणि पठ्ठ्या जनरल वार्डामध्ये तुमच्या जीवावर, तुमच्या ताकदीवर, तुमच्या हिमतीवर निवडून आला म्हणून आपल्याला बुद्धकीवर जायचं. काय हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून सांगतो की नमो बुद्धाय जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय जय महाराष्ट्र, जय संविधान म्हणायला लाजायचं नाही. रामदास आठवले आणि लोंढे प्रकाश लोंढेच्या नादाला लागायचं नाही. नमो बुद्धाय. धन्यवाद. तुम्ही सर्व आलात. परत कोणाचा मान सन्मान राहिला असेल, कोणाला फेटा मिळाला नसेल, बोलायची संधी मिळाली नसेल, सर्वांचं मनापासून अभिनंदन.
आणि आज नाशिकमध्ये आहे बौद्ध धर्माची हवा. आज नाशिकमध्ये आहे बौद्ध धर्माची हवा. मग का मिळणार नाही प्रकाश लोंढेंना लाल दिवा? आपल्या सोबत आहे शिवा आणि भिवा. तथा तथागतांचं नाव तुमच्या हृदयावर दिवा. बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या कष्टाने घेतलेला हा बौद्ध धर्म आहे. प्रत्येक वर्षी पलीकडच्या मैदानामध्ये आपली सभा व्हायची. मी प्रकाश लोंढेंना सांगितलं की यावर्षी आपण असं करूया की बौद्ध धर्म परिषद घेऊया. त्याच्यामध्ये प्रकाश लोंढे तसा ऍक्टिव्ह माणूस आहे, त्याच्याजवळ जरी लाल दिवा आला की आला नाही तरी निळा दिवा त्याच्यासोबत आलेला आहे पक्षाचा. पण ठीक आहे, म्हणजे मिळाला तर तो नक्की मी देणार आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्राला काही मिळालं पाहिजे यावेळेला मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललेलो आहे आणि आपल्याला नक्की सत्तेमध्ये सहभाग मिळणार आहे. सगळ्या जिल्ह्याच्या कमिट्यामध्ये संधी मिळणार आहे, तालुक्याच्या कमिट्यामध्ये संधी मिळणार आहे, त्यानंतर एस मध्ये संधी मिळणार आहे, महामंडळामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एक महामंडळ कुठे मिळेल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपण निर्धास्त राहा आणि आपण सगळे आजच्या परिषदेला आलात, या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रात इथे आलेले आहात, याबद्दल मी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, प्रत्येक महाराष्ट्र आहे, कोकण आहे, मुंबई आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, या सर्व डिव्हिजन मधून लोक चांगल्या संख्येने आलेले आहे. या सर्वांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि विशेष प्रकाश लोंढेंचं या ठिकाणी मी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि म्हणजे त्यांच्या पाठीमाग आहे तेवढे माणसांचे लोंढे, ज्यांच्या पाठीमाग आहे माणसांचे लोंढे, त्यांचंच नाव आहे प्रकाश लोंढे.
ही धम्म परिषद नाशिकसाठी ऐतिहासिक ठरली. विविध देशांतील भिक्खू, मान्यवर आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांनी बौद्ध धम्माच्या शांततेचा आणि सहिष्णुतेचा संदेश दिला. या धम्म परिषदेच्या समारोपानंतर केडर प्रमुख नानाजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली तब्बल दोनशे कार्यकर्त्यांनी गोल्फ क्लब मैदानावरील संपूर्ण कचरा गोळा करून परिसर स्वच्छ केला. हा उपक्रम सामाजिक जाणीव जपत धम्म परिषदेने दिलेला सकारात्मक संदेश ठरला.